पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात घडतोय धक्कादायक प्रकार. मंदिर समितीचं दुर्लक्ष, भाविकांची विषाची परीक्षा. संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं आराध्य दैवत म्हणून ओळख असलेल्या पंढरपूरचा श्री कानडा विठ्ठल जगभरात प्रसिद्ध आहे. जगभरातून दरवर्षी लाखो भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. मात्र या पंढरीच्या पांडुरंगाच्या मंदिरात एक धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार समोर येतोय. या प्रकारानं मात्र लाखो भाविकांमध्ये एकच खळबळ उठणार आहे. सदर प्रकरणाविषयी मंदिर समितीचे सह अध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना पुराव्यानिशी हा प्रकार दाखवला असता त्यांच्याकडून बेळकाडू भूमिका घेतली जात असून या गंभीर घटनेला यांचा आशीर्वाद आहे का, असाच प्रश्न उपस्थित होतोय. तर मंदिर समितीचे मुख्याधिकारी हे अनेक दिवसांपासून गैरहजर होते. त्यांना भेटून माहिती देण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यांना तर फोन न घेण्याची एक प्रकारची ॲलर्जीच. अनेक वेळा हे श्री विठ्ठल मंदिर हे अधिकाऱ्यांविना चालत असून प्रशासनातील अधिकारी हे फक्त नामदारी राहत असून कर्मचाऱ्यांवर विसंबून राहत आहेत. यामुळंच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात असे अनेक धक्कादायक प्रकार उघडकीस येतात. संबंधित घटनेचं गांभीर्य लक्षात न घेता त्या कर्मचाऱ्यांना अभय देऊन मंदिर प्रशासनातील अधिकारी हे भाविकांच्या जीवाशी खेळत आहेत. भाविकांना खावं लागते विषयुक्त अन्न प्रसाद. मंदिरातील कारभार कर्मचाऱ्यांवर चालत असून अनेक कर्मचारी हे विठ्ठल मंदिराचे मालक असल्यासारखं वागत आहेत. सदर घटना ही तिरुपती बालाजी मंदिरातील घटनेसारखीच असून भाविकांच्या जीवाशीच खेळच खेळला जात असल्याचं पाहायला मिळतंय. विठ्ठल मंदिरासह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, मुख्याधिकारी आणि व्यवस्थापक यांना आपल्या कार्याचा विसर पडत आहे. यांच्या ढिसाळ आणि वेळ काढू भूमिकेनं एक प्रकारे भाविकांना विषाची परीक्षाच द्यावी लागते. तोपर्यंत इतकंच बास. पुढील भागात सविस्तर वृत्तांत.